मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने एकवीस लाखांमध्ये किटली नावाचा बैल खरेदी केला आहे. एक महागड्या आलिशान कारच्या किमतीत एक बैल खरेदी केल्याने त्याची चर्चा रंगलेली आहे. हा बैल पाहण्यासाठी भरपूर लोकांनी, आजूबाजूच्या गावातील लोकांनी एकच गर्दी केलेली आहे. जाणून घेऊया मित्रांनो, ही बातमी काय आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्याची सध्या सोशल मीडियावर तुफान चर्चा सुरू आहे. त्याने एकवीस लाखांमध्ये किटली नावाचा बैल खरेदी केला आहे. महागड्या आलिशान कारच्या किमतीत हा एक बैल खरेदी केल्याने पंचक्रोशीत एकच चर्चा रंगली आहे. हा बैल पाहण्यासाठी गावात भरपूर गावातून लोक येत आहेत. खेड तालुक्यातील पाचारणेवाडी येथील शेतकरी राजेंद्र पाचारणे याने तब्बल एकवीस लाखांना एकच बैल खरेदी केला आहे आणि त्याचे नाव आहे किटली. एखाद्या आलिशान कारसाठी जितकी किंमत येते तितकाच पैसा किटली खरेदीसाठी खर्च करण्यात आला आहे. राजेंद्र पाचारणे यांनी या बैलाची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढलेली आहे. अशा प्रकारे त्यांनी या बैलाचे स्वागत केलेले आहे. सध्या ग्रामीण भागातील अर्थकारणाचा महत्त्वाचा भाग असलेल्या या बैलगाडा शर्यतीमुळे सर्वत्र पुन्हा एकदा उत्साहाचे वातावरण आहे. बैलगाडा शर्यतीवरील बंदी हटवल्यानंतर बैलांच्या किमतीत कमालीची वाढ झालेली आहे. bailgada sharyat सुरू झाल्यामुळं जिल्ह्यातील बैल बाजारही गजबजू लागले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी भरल्या जाणाऱ्या बैल खरेदी विक्री बाजारात पुन्हा एकदा लाखो रुपयांची उलाढाल होऊ लागलेली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून बैलांची विक्री करण्यासाठी शेतकरी येत आहेत. अशाच प्रकारे खेड तालुक्यातील पाचारणेवाडी येथील शेतकऱ्याने शर्यतीमध्ये धावणाऱ्या बैलाची एकवीस लाखांना खरेदी केली आहे. शर्यतीच्या बैलासाठी खुराक पण तसाच तगडा असतो. या खुराकमध्ये ड्रायफ्रूट्स आणि वनौषधी वनस्पतींचा समावेश असतो. या बैलाची योग्य निगा राखली जाते. सध्या तुम्ही जे चित्र बघत आहात ते याच बैलाचे चित्र आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.